जागृती हायस्कूलने सलग तिसऱ्यांदा डॉक्टर घाळी चषक जिंकत वर्चस्व केले सिद्ध. आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल उपविजेता, साधना हायस्कूल तृतीय तर आरदाळ हायस्कूल चतुर्थ. समर्थ निकम स्पर्धावीर, अथर्व खवरे मालिकावीर पुरस्काराने सन्मानित. गडहिंग्लज येथील विद्या प्रसारक मंडळ संचलित जागृती हायस्कूलच्या वतीने आयोजित डॉक्टर घाळी चषक लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेत जागृती हायस्कूलने सलग तिसऱ्यांदा विजेतेपद पटकावले. स्पर्धेचे हे चौथे वर्ष होते, ज्यामध्ये 12 संघांनी सहभाग घेतला. पार्वती हायस्कूल औरणाच्या मैदानावर या स्पर्धा पार पडल्या. उद्घाटन विद्या प्रसारक मंडळाचे संचालक महेश घाळी यांच्या हस्ते झाले. यावेळी मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, सेवानिवृत्त क्रीडा शिक्षक प्राध्यापक चिदानंद कानडे, AR Mirje, Sushant Ghali, Uday Pawar, Ajit Kamble, Sagar Metke उपस्थित होते. स्पर्धेतील उपांत्य फेरीत आयर्विन ख्रिश्चन हायस्कूल कोल्हापूरने आरदाळ विद्यालयाचा पराभव करून अंतिम फेरी गाठली, तर जागृती हायस्कूलने साधना हायस्कूलवर विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम फेरीत नाणेफेक जिंकून जागृती हायस्कूलने प्रथम गोलंदाजी स्वीकारली. आयर्विन ख्रिश्चन हायस्कूलने 15 षटकांत 9 बाद 77 धावा करत जागृतीसमोर आव्हान उभे केले. त्याला प्रत्युत्तर देताना जागृती हायस्कूलने 12.2 षटकांत 6 बाद 88 धावा करून सलग तिसऱ्यांदा विजेतेपद मिळवले. समर्थ निकमने 2 षटकार आणि एका चौकारासह 28 धावांची झुंजार खेळी करत संघाला विजय मिळवून दिला, तर सूरज खमलेट्टीने नाबाद 19 धावा करत महत्त्वाची भूमिका बजावली. स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूंना पारितोषिके देण्यात आली. समर्थ निकम जागृती याला स्पर्धावीर तर अथर्व खवरे कोल्हापूर याला मालिकावीर म्हणून गौरविण्यात आले. तसेच सामनावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज आदी पुरस्कारांसाठी खेळाडूंना चषक, मेडल्स, स्पोर्ट्स किट्स आणि प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. विजेत्या आणि उपविजेत्या संघांना महेश घाळी, विजयकुमार चौगुले, शिवाजी अनावरे, प्रवीण पाटील, सुशांत घाळी, उदय पवार यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. पंच म्हणून महादेव चिलमी आणि मोहीन मकानदार तर समालोचक म्हणून भीमसेन दिवटे यांनी जबाबदारी पार पाडली. स्पर्धेचे सूत्रसंचालन प्रकाश हरकारे यांनी केले, तर शिवाजी अनावरे यांनी आभार मानले. या स्पर्धेने विद्यार्थ्यांना क्रिकेटच्या मैदानात चमकदार खेळ सादर करण्याची संधी दिली असून नवोदित खेळाडूंना भविष्यात मोठी प्रेरणा मिळाली आहे.